आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेत निखिल विलास कलगुटगी तरुणाचा खून केल्याप्रकरणी फरारी चार जणांना पोलिसांनी लोणावळा येथून अटक केली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, सोहेल जमीर तांबोळी, विशाल बाजीराव शिरोळे, राहणार मिरज अशी अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. खून प्रकरणात तब्बल सतरा जणांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे, अशी माहिती D Y S P Pranil Gilda यांनी दिली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सत्त्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद तीन पाच, त्यासोबतच संघटित गुन्हेगारीशी निगडीत असलेले कलम एकशे अकरा, भारत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीन एकशे पस्तीस अन्वये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. तपास सुरू असताना आत्तापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी सात मेजर अक्युज्ड आणि दोन बाल अपचारी हे ताब्यात तात्काळ घेण्यात आले होते. यानंतर माननीय range I G Sunil Phulari sir, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन टीम तसेच मुर मिरज उपविभागातील अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके करून यातील पुढील आरोपींचा, परागंदा आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. सदर शोध घेत असताना आज आम्ही पुढील चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे आणि सोहेल जमीर तांबोळी यांना आम्ही आज अटक केलेली आहे. यातील पुढील आरोपी तसेच इतर अजून कोणी साथीदार असतील तर त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. त्यासोबतच माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार यामध्ये योग्य तो तपास करून योग्य कलमान्वये याचे चार्जशीट केलं जाईल.